नमस्कार, मी शीतल तुम्हा सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलवरती TYPICAL SHITAL रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत खमंग कुरकुरीत टम्म फुगलेला, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असा साबुदाणा वडा. नाश्त्याला असो किंवा उपवासाला असो, सर्वांनाच आवडतो साबुदाणा वडा. तर चला साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहूयात. टम्म फुगलेला आणि तेलात न फुटणारा साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. एक वाटी साबुदाणा घेतला आहे भिजवलेला, 5 ते 6 हिरवी मिरची घेतली आहे, मीठ घेतलं आहे, एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत आणि 2 उकडलेले बटाटे आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी शेंगदाणे बारीक करून घेत आहे. मध्यम जाडसर वाटून घ्यायचे आहेत. पाहू शकता छान बारीक वाटून घेतले आहेत. लगेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जाडसर बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता एका पसरट भांड्यामध्ये शाबू काढून घ्यायचा आहे. हा 3 ते 4 तास भिजवलेला शाबू आहे. त्यामध्ये हिरवी मिरची वाटून घेतलेली टाकायची आहे. बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ. पाहू शकता चवीनुसार मीठ घालायचं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही. उकडलेले बटाटे खिसून घ्यायचे आहेत खिसणीने. बटाटे खिसून घेतल्यामुळं आपले साबुदाणा वडा तेलामध्ये फुटणार नाही. सर्व बटाटा इथं मी खिसून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण आता हाताने एकजीव करून घेऊयात. तुम्ही जर उपवासासाठी बनवत नसाल तर मिरची कुटताना थोडंसं जिरं, कोथिंबीर, अर्धा इंच आलं घालू शकता. आमच्या इकडे उपवासाला खात नाही त्यामुळे मी इथं घातलेलं नाही. सर्व मिश्रण इथं एकजीव करून घेतलं आहे मी. त्यावरती थोडंसं तेल लावलं आहे आणि आता वडे बनवून घेऊयात. हाताला थोडं तेल लावून घ्या, म्हणजे वडा बनवताना हाताला चिटकणार नाही. पाहू शकता गोल असा वडा बनवून घ्यायचा आहे. लहान किंवा मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पाहू शकता मी आणखी एक बनवून दाखवते. हातावरती असं गोल करून छान बनवून घ्यायचा आहे वडा. अशाच प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम आकाराचा असा वडा बनवून घेतला आहे मी.
पाहू शकता इथं मी सर्व वडे बनवून घेतले आहेत. खूप छान झाले आहेत वडे. वडे बनवताना हाताला थोडं तेल लावायचं. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे तळण्यासाठी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी 4 ते 5 वडे टाकून घेत आहे. तेलामध्ये वडे टाकले की लगेच हलवायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं. छान तांबूस रंगावरती वडे तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता टम्म फुगलेला कुरकुरीत वडा किती छान झालेत वडे आपले. सर्व वडे काढून घ्यायचे आहेत. राहिलेले वडेही मी इथं तळून घेत आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. पाहू शकता खमंग आणि कुरकुरीत असा साबुदाणा वडा तयार आहे. उपवासासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही खाऊ शकता. हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असा वडा तयार आहे. खूप छान झाले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.